आज केज शहरामध्ये एक राष्ट्रचेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, आमचे सर्व राष्ट्रप्रेमी शिक्षक, विद्यार्थी आणि माजी सैनिक ज्यांनी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते सर्व या ठिकाणी आलेले आहेत. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे. या युद्धाची उद्याची अवस्था काय असेल माहीत नाहीये. सध्या प्राथमिक परिस्थितीमध्ये युद्ध सुरू आहे. मात्र युद्ध केवळ सैनिकावर जिंकलं जात नसतं किंवा त्याचं यश अवलंबून नसतं, तर देशामध्ये राष्ट्राचा मनोबल, राष्ट्राचं राष्ट्रप्रेम किती उंचावलेलं आहे याच्यावर देशाच्या या युद्धाची परिस्थिती अवलंबून असते. म्हणून आम्ही केज शहरामध्ये आणि परिसरामध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रचैतन्य जागृत करण्यासाठी संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आज ही राष्ट्रचेतना रॅली काढलेली आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आम्ही राष्ट्रचेतना रॅलीवर ज्या दोन महान नायिकेनं, सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग, ज्या महान नायिकेनं या ऑपरेशनमध्ये महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे, या सैनिक कारवाईमध्ये ज्यांनी अतिशय महत्वाची भूमिका पार पाडत आहेत त्यांचे फोटोही या ठिकाणी लावलेले आहेत. भारतीय सैनिकाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांचे फोटो या ठिकाणी आपण लावलेले आहेत आणि राष्ट्रप्रेमी घोषणा देत ही रॅली आता पुढे जाणार आहे. भारत माता की भारत माता की भारत माता की हम सब हम सब हम सब भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा भारतीय सैनिकांचा
जय! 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 एक है! एक है! एक है! विजय असो! विजय असो! विजय असो!
उद्याचे भावी नागरिक आहात आणि म्हणून आपण भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना आज ही रॅली मोठ्या प्रमाणात केज शहरातून राष्ट्रचेतना निर्माण करण्यासाठी आम्ही काढत आहोत. भारत माता की! शाबास, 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 जोरात बिलकुल आवाज. भारत माता की! हम सब, हम सब, हम सब. भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा बरोबर देशातील लोकांचं समर्थन, देशातील लोकांचं पाठबळ यावर युद्ध जिंकले जातात. म्हणून आज ही रॅली देशभरातून राष्ट्रचेतना रॅली काढण्यात आली. भारत जो हमसे टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा. शाबास, शाबास. माता की भारत.
जय!